राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
संभाजी ब्रिगेडच्या वतीने राष्ट्रमाता जिजाऊ चौकामध्ये जिजाऊ जयंती उत्साहात साजरी. नमस्कार, मी राम बीडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी बार्शी, जिल्हा सोलापूर येथील राष्ट्रमाता जिजाऊ चौकात मा जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे बार्शी तालुका अध्यक्ष आनंद काशीद यांनी जिजाऊंची प्रेरणा घेऊन आजच्या महिला व मुलींची सक्षम व निर्भय होणे गरजेचे आहे. जिजाऊ मासाहेबाचा विचार डोक्यात घेऊन जगातील वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये मुलींनी आपला ठसा उमटवणे गरजेचे आहे. संकटेही सर्वांनाच असतात. त्या संकटावरती मात करण्याची प्रेरणा ही मासाहेब जिजाऊंच्या विचारातून घेतल्यास जगातील कोणत्याही संकटावर मात करण्याची ताकद निर्माण होऊ शकते, असा विचार यावेळी आनंद काशीद यांनी व्यक्त केला. यावेळी विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष पांडुरंग घोलप, विक्रम बापू घायतिडक, रणजित पाटील, मनोज शिंदे, गणेश भोसले, राजवीर काशीद, रणवीर काशीद यांच्यासह तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.